नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar G R आणि योजना या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाची माहिती पाहण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत, तो म्हणजे रब्बी अनुदान दहा हजार हेक्टरी दिलं जाणारं, त्या संदर्भातील सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याच्यामध्ये काय आहे तर रब्बी अनुदान जे काही दहा हजार रुपये प्रति हेक्टरी, जास्त मर्यादापर्यंत जर पाहिलं तर तीन हेक्टरची मर्यादा आहे, म्हणजे जास्तीत जास्त तीस हजारपर्यंत शेतकऱ्याला अनुदान हे दिलं जाणार आहे. परंतु सद्यस्थितीला जर पाहिलं तर फक्त सात जिल्ह्यांचं हे अतिवृष्टी अनुदान मंजूर झालेलं आहे. त्यांचं का मंजूर झालेलं आहे तर त्यांचे जे काही प्रस्ताव असतील ते पाठवल्याच्या नंतर त्यांचे प्रस्ताव मंजूर करून त्यांच्यासाठी मंजूर झालेले आहे. त्याच्यामध्ये जर पाहिलं तर पुणेमधला सातारा आहे, नाशिकमधला नाशिक, धुळे, नंदुरबार, त्यानंतर जळगाव, अहिल्यानगर आणि अमरावतीमधला अमरावती अशा सात जिल्ह्यांसाठीचं मंजूर झालेलं आहे. परंतु हे नेमकं अनुदान आता कोणत्या जिल्ह्यांसाठी राहिलेलं असेल किंवा कोणत्या तालुक्यांना दिलं जाणार आहे, त्या जी आरमध्ये स्पष्ट उल्लेख सांगितला आहे की जे काही अतिवृष्टी किंवा पूर परिस्थितीमुळे बाधित झालेले जे काही संपूर्ण तालुके असतील, एन डी आर एफच्या निकषानुसार ज्या तालुक्यांना मदत देण्यात आलेली आहे साडेआठ हजार रुपये हेक्टरीची, त्याच्यामध्ये पात्र असलेले संपूर्ण तालुके, त्याच्यामध्ये जर पाहिलं तर आपण पाहिलेलं होतं की एकोणतीस जिल्ह्यामधील त्याच्यामध्ये दोनशे ब्याऐंशी तालुक्यातील जे काही दोन हजार साठच्या आसपास एक मंडळ होते, तेवढे जे काही यादी दिलेली होती त्या जी आरमध्ये ते संपूर्ण तालुके आणि अंशतः बाधित जे काही एकोणतीस तालुके नव्याने ॲड करण्यात आलेले होते. ज्यावेळेस नांदेड जिल्हा वगळला होता त्यावेळेस त्याची पूर्ण यादी जी काही असेल तर सुधारित करून त्याच्यामध्ये परत एकोणतीस तालुके अंशतः बाधित आणि पूर्णतः बाधित असे एकूण दोन एकोणतीस प्लस दोनशे ब्याऐंशी असे जे काही तालुके असतील ते दोनशे चौऱ्याण्णवच्या आसपास किंवा तीनशेच्या चोवीसच्या आसपास काहीतरी तालुके होते. ती संपूर्ण जी काही तालुके आहेत त्याची लिस्ट आपण संपूर्ण पाहणारच आहोत. जे काही समोरच्या लिस्टमध्ये तुम्हाला दिसणार आहेत ते संपूर्ण तालुके हे बाधित ह्याच्यामध्ये गणले जाणार आहेत आणि त्यांना हेक्टरी दहा हजार रुपयेच्या प्रमाणे कमाल मर्यादा तीन हेक्टरपर्यंत म्हणजे जास्तीत जास्त तीस हजारापर्यंत हे अनुदान दिलं जाणार आहे. त्याची यादी आपण आता संपूर्ण पाहणार आहोत, स्क्रीनवर पाहूया. चला,
आर त्यांना परत करावा लागलेला आहे. त्याच्यामध्ये हे संपूर्ण माहिती दिलेली आहे, कोणते तालुके वगैरे आहेत ते आता खाली आपण पाहणार आहोत. त्याच्यासाठी थोडंसं खाली स्क्रोल करून घ्यायचं आहे. स्क्रोल करून घेतल्याच्या नंतर मग खाली इथं परिशिष्ट दिलेलं आहे, त्यांची तालुके पाहू शकता येते की दहा ऑक्टोबरमध्ये जर पाहिलं तर एक नंबरला आहे पालघर. पालघरमध्ये म पूर्णतः बाधित तालुके आणि अंशतः बाधित तालुके अशी संख्या आता इथं दिलेली आहे. हा एक नवीन अंशतः बाधित तालुक्याचा ऑप्शन आलेला आहे. पालघरमध्ये जर पाहिलं तर पूर्ण बाधित झालेले आहेत पालघर, डहाणू, तलासरी, विक्रमगड. त्यानंतर जर पाहिलं तर नाशिक जिल्ह्यामधील अंशतः झालेले कळवण, देवळा, इगतपुरी आणि पूर्णतः बाधित झालेले मालेगाव, निफाड, नांदगाव, सटाणा, दिंडोरी, सुरगाणा, नाशिक, त्र्यंबकेश्वर, पेठ, सिन्नर, चांदवड, येवला असे एकूण पंधरा तालुके आहेत. त्यानंतर जर पाहिलं तर धुळे, धुळेमध्ये अंशतः बाधित झालेली आहे संपूर्ण, पूर्णतः एकही झालेला नाही आहे. धुळेमध्ये अंशतःमध्ये कोण आहे? धुळे, साक्री, सिंदखेडा. त्यानंतर जळगाव जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर अंशतःमध्ये कोणतंच नाही आहे, पूर्ण तेराला तेरा हे बाधित आहेत. एरंडोल, पारोळा, धरणगाव, पाचोरा, जामनेर, जळगाव, भडगाव, अमळनेर, रावेर, चाळीसगाव, भुसावळ, बोदवड, मुक्ताईनगर. त्यानंतरचा जर जिल्हा पाहिला तर अहिल्यानगर. अहिल्यानगरमध्ये जर पाहिलं तर अंशतःमध्ये पारनेर, संगमनेर, अकोले आणि पूर्ण ह्याच्यामध्ये अहिल्यानगर, शेवगाव, कर्जत, पाथर्डी, नेवासा, राहता, श्रीरामपूर, जामखेड, राहुरी, श्रीगोंदा, कोपरगाव असे एकूण चौदा आहेत. त्यानंतर पुणेमध्ये अंशतः बाधित झालेले तालुके जर धरलं तर हवेली आणि इंदापूर आणि पूर्ण बाधितमध्ये एकही तालुका नाही आहे, फक्त दोन आहेत पुण्यामध्ये. सोलापूरमध्ये जर पाहिलं त्याच्यामध्ये तर अंशतःमध्ये एकही नाही आहे, पूर्णतः ह्याच्यामध्ये अकरा तालुके आहेत. उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, बार्शी, अक्कलकोट, पंढरपूर, मोहोळ, मंगळवेढा, माळशिरस, माढा, करमाळा, सांगोला. त्यानंतर सांगलीमध्ये अंशतःमध्ये जर पाहिलं तर कडेगाव आहे एक तालुका आणि पूर्णतः बाधितमध्ये जर पाहिलं तर दहा आहेत. मिरज, वाळवा, शिराळा, पलूस, तासगाव, कवठे महांकाळ, विटा, आटपाडी, जत. त्यानंतर सातारामध्ये अंशतः बाधितमध्ये सातारा, कराड, पाटण, फलटण, जावळी आणि पूर्णतः बाधितमध्ये जर पाहिलं तर कोरेगाव, खटाव, माण. त्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अंशतःमध्ये बाधित जर पाहिलं तर कागल, शिरोळ, पन्हाळा आणि पूर्णतः बाधितमध्ये करवीर, राधानगरी, गगनबावडा, आजरा, चंदगड. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर पूर्णतःमध्येच सगळे आहेत, त्याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, कन्नड, सोयगाव, पैठण, वैजापूर, गंगापूर, खुलताबाद, सिल्लोड, फुलंब्री. जालनामध्ये सुद्धा पूर्ण बाधित झालेले आहेत. बदनापूर, घनसांगवी, अंबड, जालना, परतूर, मंठा, भोकरदन, जाफराबाद. त्यानंतर बीड जर पाहिलं तर बीडमध्ये सुद्धा पूर्णच आहेत. बीड, गेवराई, माजलगाव, केज, अंबाजोगाई, परळी, आष्टी, पाटोदा, शिरूर, कासार, धारूर, वडवणी. त्यानंतर लातूर जर पाहिलं तर लातूरमध्ये पूर्ण दहाला दहाच आहेत. लातूर, औसा, रेणापूर, निलंगा, शिरूर अनंतपाळ, देवणी, उदगीर, जळकोट, अहमदपूर, चाकूर. धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा पूर्ण आहेत. धाराशिव, कळंब, भूम, वाशी, तुळजापूर, लोहारा, परांडा, उमरगा. त्यानंतर जर पाहिलं तर सोळावा जिल्हा आहे हा नांदेड. नांदेड ज्याच्यासाठी हा संपूर्ण जी आर बदलावा लागला तो म्हणजे हा नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यातील सोळाला सोळा तालुके बाधित आहेत. त्याच्यामध्ये कंधार, किनवट, मुदखेड, भोकर, अर्धापूर, माहूर, नांदेड, लोहा, मुखेड, देगलूर, बिलोली, धर्माबाद, नायगाव, हदगाव, हिमायतनगर, उमरी. त्यानंतर परभणी. परभणीमध्ये नऊ तालुके बाधित आहेत. पूर्णा, पालम, परभणी, सोनपेठ, जिंतूर, गंगाखेड, सेलू, मानवत, पाथरी. त्यानंतर हिंगोलीमध्ये अंशतःमध्ये कुणीच नाही, जे काही आहे ते संपूर्ण बाधितमध्येच आहेत. हिंगोली, औंढा नागनाथ, कळमनुरी, सेनगाव, वसमत. बुलढाणामध्ये अंशतः बाधितमध्ये नांदुरा आणि संग्रामपूर आहेत आणि इतर जे काय असेल तर बाकीचे अकरा हे पूर्ण बाधितमध्ये आहेत. चिखली, सिंदखेड राजा, देऊळगाव राजा, लोणार, सेगाव, मोताळा, बुलढाणा, खामगाव, मेहकर, मलकापूर आणि जळगाव जामोद. त्यानंतर जर पाहिलं तर अमरावती. अमरावतीचा हा एक विषय आपण घेतलेला होता, त्याच्यामध्ये एकूण चौदा जिल्ह्यापैकी फक्त सहा होते, तर आठ जिल्हे आठ तालुके आता इथं नवीन ॲड झालेले आहेत. अमरावती, भातुकली आणि ते संपूर्ण पाहिलं तर संपूर्ण बाधित आहेत. अमरावती, भातुकली, चांदूर रेल्वे, नांदगाव खंडेश्वर, धामणगाव रेल्वे, अचलपूर, अंजनगाव सुर्जी, तिवसा, धारणी, चिखलदरा, वरुड, मोशी, चांदूर बाजार, दर्यापूर. जळगाव सुर्जी हा झालेला आहे, आपण लाईव्हमध्ये घेतलेला होता, एकाने विचारलेला होता त्यांचा. त्यानंतर अकोला. अकोलामध्ये जर पाहिलं तर संपूर्ण हे बाधितमध्येच आहेत. अकोट, अकोला, पातूर, तेल्हारा, मूर्तिजापूर, बाळापूर, बार्शी टाकळी. त्यानंतर वाशिममध्ये पूर्ण बाधित आहेत. वाशिम, रिसोड, मालेगाव, मंगळपूर, मंगरुळपीर, कारंजा, मानोरा. यवतमाळमध्ये सुद्धा सोळा आहेत. पुसद, यवतमाळ, बाभुळगाव, मोरगाव, मारेगाव, महागाव, उमरखेड, कळंब, घाटंजी, राळेगाव, दारव्हा, आर्णी, नेर, दिग्रस, पांढरकवडा, वणी, झरी, जामणी. ह्याच्यामधले जे काही आहेत हे हे अंशतः बाधित आहेत आणि हे जे आहेत हे पूर्ण बाधितमध्ये आहेत. त्यानंतर नागपूर, वर्धा. वर्धामध्ये वर्धा, सेलू, देवळी, आर्वी, समुद्रपूर, हिंगणघाट, कारंजा, आष्टी. नागपूरमध्ये नागपूर, कामठी, सावनेर, पारशिवनी, मैदास, भिवापूर, कळमेश्वर, काटोल, रामटेक, हिंगणा, उमरेड, कुर्री, नरखेड. त्यानंतर भंडारामध्ये साकोली, भंडारा, मोहाडी, तुमसर, पवनी, लाखनी आणि लाखंदूर. त्यानंतर जर पाहिलं तर सत्तावीसवा जो जिल्हा आहे गोंदिया. गोंदियामध्ये अंशतःमध्ये जर पाहिलं तर तिरोडा, गोंदिया, गोरेगाव, मोर अर्जुनी, सालेकसा, सडक, अर्जुनी आणि आमगाव आणि पूर्णतः बाधितमध्ये देवरी आहे. त्यानंतर चंद्रपूर. चंद्रपूरमध्ये अंशतःमध्ये एकही नाही, पूर्ण बाधितमध्ये आहेत. चंद्रपूर, भद्रावती, राजुरा, बल्लारपूर, कोरपना, मूल, वरोरा, सावली, चिमूर, नागभीड, सिंदेवाही, पो पोंभुर्णा, जिवती, ब्रह्मपुरी. आणि शेवटचा आहे एकोणतीसवा गडचिरोली. त्याच्यामध्ये अंशतःमध्ये जर पाहिलं तर चामोर्शी, कोरची आणि पूर्ण बाधितमध्ये जर पाहिलं तर गडचिरोली, धानोरा, मुलचेरा, आरमोरी, कुरखेडा, अहेरी, सिरोंचा, भामरागड, एटापल्ली आणि देसाईगंज म्हणजे वडसा असे एकूण बारा जर पाहिलं त्याच्यामध्ये.
तर पाहू शकताय की एकूण जर पाहिलं त्याच्यामध्ये तर अंशतः बाधित झालेले या एकोणतीस जिल्ह्यामधील हे एकतीस तालुके अंशतः बाधित झालेले आहेत आणि पूर्ण बाधित झालेले तालुके हे दोनशे एकावन्न आहेत आणि असे मिळून एकूण दोनशे ब्याऐंशी तालुके हे बाधित झालेले आहेत.
तर अशा पद्धतीने हे जे काही संपूर्ण तालुके देण्यात आलेले आहेत हे संपूर्ण बाधित आहेत आणि या ह्याच्यामधील आतापर्यंत जे काही सात जिल्ह्यांमधील जे काही ज्यांना मिळालं असेल त्यांचे उर्वरित सोडून त्यांचेही प्रस्ताव दाखल झाल्यानंतर हेक्टरी दहा हजार रुपये राहिलेले तालुके वगैरे काय असतील, महसूल मंडळ असतील त्यांच्या खात्यावरती किंवा शेतकरी जे काय असतील त्यांच्या खात्यावरती हे डायरेक्टली वर्ग केले जाणार आहेत हेक्टरी दहा हजार रुपयाप्रमाणे. हे या पद्धतीचे एक छोटंसं अपडेट होतं. अनेक माध्यमातून चर्चा केली जात होती किंवा विचारणा केली जात होती की नेमकं हे कुणाला मिळणार आहेत. तर अशा पद्धतीचं जे एन डी आर एफच्या निकषानुसार साडेआठ हजार रुपये हेक्टरीला पात्र आहेत त्या सर्व शेतकऱ्यांना हे दहा हजार रुपये हेक्टरी मिळणार आहेत. अशा पद्धतीचं एक छोटंसं अपडेट होतं, ते आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. उर्वरित जिल्ह्यांचे जसे जी आर निघतील त्या पद्धतीनं आपण त्याची माहिती घेण्याचा प्रयत्न करणारच आहोत. अशा पद्धतीनं हे जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारांना शेअर करा जेणेकरून त्यांनाही याबद्दलची माहिती होईल. आणि तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढचा व्हिडिओ आल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर आपल्या चॅनलवरती पाहायला मिळेल. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.